नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या आणि देशभरातील वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात नेहमी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करत असतो. त्या संदर्भातले अनेक वेगवेगळे विषय, त्याच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे प्रत्यक्ष येऊन एनरोल करतात, त्यांना पण आम्ही सेवा देतो. त्यापैकीच एक विद्यार्थी म्हणजे गणेश ग गौरव गणेश कुऱ्हाडे. या संदर्भामध्ये मी रिसेंटली एक फेसबुकला पोस्ट केली होती. अतिशय गरीब घरातला होतकरू विद्यार्थी आणि खूप कष्टातून पुढे आलेला विद्यार्थी म्हणून मी त्याबद्दल त्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं. आणि आज खऱ्या अर्थानं गौरव आपल्यासोबत उपलब्ध आहे आणि त्याचा एक छोटेखानी आम्ही सत्कार केलेला आहे. आणि गौरव जे आहे, तर या गौरवला आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत गौरवच्याबद्दल तुम्हाला शेअर करायचे आहे. सोबतच गौरवबद्दल काही माहिती तुम्हाला जी द्यायची आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे अगदी गरीब परिस्थितीतला विद्यार्थी, दोन हजार सोळामध्ये वडील वारले आणि मामाच्या गावी राहून त्यानं शिक्षण केलं. मुळामध्ये कोचिंग क्लासलाही फीज भरू शकत नाही अशी परिस्थिती असताना जे गा समाजामधले जे काही जाणीव असलेले नागरिक आहेत त्या लोकांनी त्याला मदत करून ऑनलाईन क्लास लावून दिला. त्याची फीससुद्धा त्या लोकांनी भरली आणि परिस्थिती नसताना परंतु अतिशय जिद्दीनं दोन हजार तेवीसमध्ये गौरवनं परीक्षा दिली. परीक्षा दिल्यानंतर मागच्या वर्षी त्याला पाचशे एकोणसत्तर मार्क होते आणि एक हाडाचे शिक्षक म्हणून जे प्रसिद्ध आहेत गंगापूर परिसरामध्ये ते अंबादास सर, त्यांनी मला फोन केला की सर, या मुलाची तुम्हाला काउन्सिलिंग करायची आहे, परंतु याचे पैसे तुम्ही काही मागू नका, मी तुम्हाला पैसे देईल. मी सुरुवातीला आता बऱ्याचदा काय होतं की प्रत्येक वेळेस ते अंबादास सर स्वतःच्या खिशाला झळ लावून मुलांसाठी एफर्ट्स घेत राहतात. मला सर प्रत्येक वेळेस तुम्ही का एफर्ट्स घेताय किंवा तुम्हाला का त्रास करून घेताय, तर मी त्या मुलाकडून पैसे घेतो असं मी सुरुवातीला म्हटलो. मग त्यांनी मला थोडीशी परिस्थिती समजावून सांगितली की सर अशी अशी परिस्थिती आहे, मुलाला वडील नाही आहेत, गरीब परिस्थिती आहे, क्लास लावायलाही पैसे नव्हते, घरी बसून अभ्यास करून मार्क्स घेतलेले आहेत आणि त्याचे पैसे काय आपण त्याला मागू शकत नाही. म्हणलं सर असं असेल तर तुम्ही पण पैसे देऊ नका, मी त्यालाही मागत नाही, आपण त्याची प्रोसेस करू. आणि त्याप्रमाणे आम्ही मागील वर्षी त्याची प्रक्रिया केली, त्याला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं. परंतु मागच्या वर्षी तो मराठा समाजामध्ये बिलॉंग करतो, S E W S category त्याची मागच्या वर्षी आपण फॉर्म भरलेला, परंतु तीन साडेतीन चार लाख रुपये कुठून आणायचे, म्हणून मागच्या वर्षी एम बी बी एसला ॲडमिशन मिळूनसुद्धा गौरवला जे तर रिपीट करायची वेळ आली. परत एकदा नव्या जोमानं त्यानं तयारी केली, घरी बसून, कुठलाही क्लास नाही काही नाही. परत एकदा लोकांनी त्याला ऑनलाईन फिजिक्सवालाचे दोन काय पैसे जे काय पैसे असतील ते भरून त्याला क्लास लावून दिला. आणि यावर्षी परत एकदा गौरवने इतिहास घडवला. पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा रिझल्ट जाहीर झाला तर या विद्यार्थ्याला घरी बसून अभ्यास करून सातशे दहा मार्क्स पहिल्या टप्प्यामध्ये मिळाले. परंतु नंतर नीटच्या विषयानं बरेचसे प्रकरणं पुढे आले, नंतर कोर्टात प्रकरण गेलं, सुप्रीम कोर्टाने बोनस मार्क कॅन्सल केले. त्यामध्ये त्याचा एक फिजिक्सचा क्वेश्चन जो आहे तो रॉंग झाला आणि फायनली त्याला सातशे पाच मार्क जे तर एन टी एच्या रिझल्टमध्ये नीटमध्ये मिळाले.
त्यानंतर परत एकदा आम्हाला त्याची प्रक्रिया करायची संधी मिळाली. यावर्षी आम्हाला काही सांगायची गरज नव्हती, ऑलरेडी आम्हाला त्याचा पूर्व इतिहास माहिती होता आणि आम्ही त्याची प्रक्रिया केली. आणि आज अतिशय आनंदानं मी तुम्हाला सगळ्यांना, जेवढे माझे यूट्यूबचे व्ह्युअर्स आहेत त्या सगळ्यांना आनंदानं सांगायचं आहे की गौरवला पहिल्याच राऊंडमध्ये रिझल्ट जाहीर झालेला आहे काल परवाच. तर एम्स भोपाळला त्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. तर सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या व्ह्युअर्सच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीनं गौरवचं खूप खूप अभिनंदन करतो. अतिशय मेहनतीनं कष्टातून पुढं आलेला विद्यार्थी म्हणून आपण गौरवला पाहू शकतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून गौरव तुम्हाला काही बोलणार आहे आणि मग शेवटी मला काही आव्हान करायचं आहे तर ते मी तुम्हाला शेवटी करेल. गौरव, तुझा थोडक्यात प्रवास आणि परिचय द्यायचा आहे तुला.
तर मित्रांनो, माझे नाव गौरव कुऱ्हाडे. मी मी स मूळ म्हणजे लासूर स्टेशनचा, पण काही माझे वडील वारल्यास्तव मी माझ्या मामाच्या इकडे गंगापूर येथे स राहत आहे. तर माझी दहावीपासून म्हणजे दहावीपासूनच इच्छा होती की डॉक्टर डॉक्टर व्हायची म्हणून, पण मग दहा ते नीटची परीक्षा वगैरे ते मग मला अकरावी अकरावीनंतर मला कळाली नीटची परीक्षा द्यावं लागेल त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मी अकरावीनंतर नीटची परीक्षेची तयारी सुरू केली. पण खूप लोड, खूप जास्त अभ्यासक्रम वगैरे असल्याने मला माझा काही अभ्यास जास्त झाला नाही. तर मला पल पहिल्या अटेम्प्टमध्ये मला फक्त पाचशे एकोणसत्तर मार्क प्राप्त झाले, पण त्याच्यामुळे मला काही ॲडमिशन भेटले नाही. मग मी पुन्हा एकदा हो भेटले, पण सेमीला भेटले, पण मग माझी इतकी परिस्थिती नव्हती की मी त्याला जास्त पैसे भरू शकतो म्हणून.
भेटले पण सेमीला भेटले.
त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा रिपीट करण्याचे विचार केला किंवा निर्णय घेतला आणि व त्याच्यामध्ये रिपीट करून मला ह्यावर्षी सातशे वीसपैकी सातशे पाच मार्क आले आहे.
ओके, ठीक आहे. आता गौरवला डायरेक्टच व्हिडिओत बोलवायचं बोलायचं म्हणल्यावर थोडंसं प्रेशर आलं, पण काय हरकत नाही बेटा. तर माझं सगळ्या माझ्या व्ह्युअर्सला आणि सगळ्या विद्यार्थी व पालकांना विनंती आहे, गौरवची परिस्थिती अगदी नाजूक आहे. भलेही त्याला एम्सला ॲडमिशन मिळालेलं असेल, एम्सला फार फीस नसते, परंतु जाण्यायेण्याचा खर्च असेल, तिथला मेसचा खर्च असेल, साधारण नाही म्हटलं तरी एक पन्नास एक हजार रुपये त्याला वर्षाला खर्च लागणार आहे. तर माझ्या आमच्या वतीनं आम्हाला जी काही मदत करायची ती आम्ही करणारच आहोत, परंतु आपल्या सगळ्यांना मी एक नम्र आवाहन करतो, अशा होतकरू गरीब विद्यार्थ्याला आपण फूल नाही फुलाची पाकळी नक्की मदत करा, आर्थिक मदत करा. नुसत्या यूट्यूबला कमेंट करून होत नसतं. जे काय शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये आपल्या आपल्या परीनं जे पण मदत होईल ती नक्की करा. नॉर्मली अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हिडिओ मी यापूर्वी केलेले नाही आहेत, परंतु एक गरीब घरातला मराठा समाजाचा विद्यार्थी आहे, कष्टाने पुढं आला आहे, वडिलांचं छत्र नाही आहे, आपल्याला आपण अशा मुलांना नक्की मदत केली पाहिजे. मी पण माझे वडील दोन वर्षाचा असताना मी माझे वडील पण वारलेले आहेत आणि मी पण भाऊजीकडे राहून शिकलेलो आहे.
काय परिस्थिती असती आपल्याला, म्हणजे मला जाणीव आहे, खूप कठीण असता हा सगळा विषय. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की प्लीज याला मदत करा. गौरवचा फोनपे नंबर तो तुम्हाला या ठिकाणी शेअर करेल. त्याचा फोनपे नंबर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. आपण डायरेक्टली गौ गौरवला जे पण पॉसिबल असेल ती मदत नक्की करा. कळकळीचं आवाहन करतो. आपल्या मदतीमुळं गौरव एका चांगल्या ठिकाणी चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकणार आहे. आणि मी गौरवला पण एक सांगेल की बाळा, लोकांनी जी मदत केली ही तू विसरू नको. तू खूप चांगल्या इन्स्टिट्यूटमधनं चांगला डॉक्टर होणार आहे, तर तू पण ही जाणीव ठेव. भविष्यात सुद्धा तुझ्याकडं तू डॉक्टर झाल्यानंतर जे गोरगरीब विद्यार्थी येतील, पेशंट म्हणून जे लोक तुमच्याकडे ट्रीटमेंटला येतील, त्यातही तू तुझ्या परीनं जे शक्य होईल ती मदत नक्की करत जा. कारण आपण जेव्हा समाजामध्ये आलो तर आपलं कर्तव्य आहे की आपल्याला जर शंभर रुपये येत आहेत तर त्यातले किमान दोन पैसे आपण समाजकार्यासाठी, गोरगरिबांसाठी जे आपल्याकडं वंचित येतात त्यांच्यासाठी खर्च केले पाहिजे, याची तू जाणीव नक्की ठेव. कारण आता भगवंतानी तुला खूप म्हणजे तुझ्या कष्टाने तुला चांगले मार्क्स मिळाले आणि समाजाची लोकांची तुला साथ या ठिकाणी मिळणार आहे, त्यातून तुझं चांगलं करिअर पुढे जाणार आहे. अर्थात तुझी मेहनत खूप आहे, त्याबद्दल काही दुमतच नाही आहे. तर परत एकदा लोकांना मी आवाहन करेल की कृपया आपण गौरवला मदत करा. गौरवचा फोनपे नंबर, हां
अं, माझा फोनपे नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर एक्केचाळीस शहात्तर अठ्ठ्याऐंशी.
गौरवचा फोनपे नंबर तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ज्या या व्हिडिओला जे टायटल राहील त्यामध्ये पण देतो. कृपया आपण गौरवला सढळ हातानं जी शक्य असेल ती मदत करा, कारण एक गरिबाचं लेकरू शिकून मोठं होणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा त्याला हातभार लागणार आहे, याचं समाधान तुम्हा सगळ्यांना पण मिळणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. नमस्कार कर.
नमस्कार.
Thank you.